ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी. लेखन व वाचन सौ मनीषा भास्कर अभ्यंकर, महाराष्ट्र, मिरज 416410. अध्याय 11वा, विश्वरूप दर्शन योग. विश्वरूपाचे वर्णन भाग 1. ओव्या आहेत 255 ते 265 आणि गीतेचा श्लोक आहे 15वा. आता अर्जुन विश्वरूपाचं वर्णन करून सांगत आहे. श्लोक 15वा. अर्जुन उवाच पश्यामि देवांस्तव देवदेहे सर्वांस्तथा भूत विशेष संघान ब्रह्माणमीशं कमलासनस्थं ऋषींच सर्वानुरगांश्च दिव्यान. अर्जुन म्हणाला, हे देवा, तुझ्या देहामध्ये सर्व देव, स्थावर जंगमादी भूतविशेषांचे सर्व समुदाय, ब्रह्मदेव, विष्णू, शंकर, सर्व ऋषी आणि दिव्य नाग मी पाहत आहे.
म्हणे जय जयाजी स्वामी, नवल कृपा केली तुम्ही, जे हे विश्वरूप की आम्ही प्राकृत देखो.
अर्जुन म्हणाला, हे प्रभो, तुमचा जय जयकार असो. आम्ही सामान्य असूनही हे विश्वरूप पाहण्यास समर्थ झालो, ही तुम्ही अद्भुतच कृपा केली.
परी साचची भले केले गोसाविया, मज परितोषु जाहला साविया, जी देखिलासी जोईया, सृष्टीसी तू आश्रयो.
पण महाराज, आपण खरोखर चांगले केलेत. तू या सर्व सृष्टीला आश्रय आहेस असे पाहिले आणि सहजच मला समाधान वाटले.
देवा मंदराचे नि अंग लगे, ठाई ठाई श्वापदांची दांगे, तैसी ये तुझ्या देही अनेगे, देखतसे भुवने.
देवा, मंदर पर्वताच्या आश्रयाने ज्याप्रमाणे ठिकठिकाणी हिंस्र पशूंची अरण्य असतात, त्याप्रमाणे या तुझ्या शरीरावर मी अनंत लोक पाहत आहे.
अहो आकाशाची एक होळे, दिसती ग्रहगणांची कुळे, का महावृक्षी अभिसाळे पक्षी जातीची.
महाराज, आकाशाच्या खोलीत ग्रह समुदायांचे मेळे दिसतात किंवा विस्तीर्ण वृक्षावर अनेक पक्ष्यांची घरटी असावीत.
तयापरी श्रीहरी तुझी या विश्वात्मकी इये शरीरी, स्वर्गू देखत असे अवधारी सुरगणेसी.
हे श्रीहरी, ऐक, त्याप्रमाणे तुझ्या या विश्वरूप शरीराच्या ठिकाणी देव समुदायासह मला स्वर्ग दिसत आहे.
प्रभू महाभूतांचे पंचक येथ देखत आहे अनेक, आणि भूतग्राम एकेक भूतसृष्टीचे.
महाराज, आपल्या स्वरूपाच्या ठिकाणी पंचमहाभूतांच्या अनेक पंचकड्या मी पाहत आहे आणि एक एक भूतसृष्टीतील प्राणी समुदायही मी पाहत आहे.
जी सत्यलोकू तुझ माझी आहे, देखिला चतुराननु हा नोहे, आणि येरीकडे जव पाहे तव कैलासुही दिसे.
महाराज, सत्यलोक तुमच्या विश्वरूपात आहे हा पाहिला, हा ब्रह्मदेव नव्हे का? आणि दुसरीकडे पाहतो तो कैलासही दिसतोय.
श्री महादेव भवानी येशी, तुझ्या दिसतसे एके अंशी, आणि तू तेही गा ऋषिकेशी तुझ माझी देखे.
पार्वतीसह श्री शंकर तुझ्या एका भागात दिसत आहे आणि हे श्रीकृष्ण तुला देखील तुझ्या या विश्वरूपामध्ये पाहत आहे.
पै कश्यपादी ऋषी कुळे, इये तुझिया स्वरूपी सकळे, देखत असे पाताळे पन्नगेशी.
कश्यपादी ऋषींचे समुदाय हे सर्व तुझ्या स्वरूपात दृष्टीस पडतात. त्याचप्रमाणे सर्पासह सातही पाताळे तुझ्या स्वरूपात दृष्टीस पडत आहेत.
किंबहुना त्रैलोक्यपती, तुझिया एकेकाची अवयवांची ये भिंती, इये चतुर्दश भुवने चित्राकृती अंकुरली जाणो.
फार काय सांगावे, हे त्रैलोक्याचे राजा श्रीकृष्ण, तुझ्या शरीरावरील एक एक भाग हीच कोणी भिंत, तीवर हे 14 लोक चित्राच्या आकृतीप्रमाणे स्पष्ट झालेले आहेत असे वाटते.
आणि तेथीचे जे जे लोक ते ते चित्ररचना जी अनेक, ऐसे देखत असे अलौकिक गांभीर्य तुझे.
आणि त्या लोकातील जे जे प्राणी तीच वेगवेगळी चितारलेली चित्रे होत. याप्रमाणे तुझी अलौकिक गंभीरता दृष्टीस पडत आहे. इथून पुढे श्लोक 15 ते 30 पर्यंत 16 श्लोकामध्ये अर्जुन विश्वरूपाचेच वर्णन करत आहे. त्या वर्णनात तो आपल्याला विश्वरूपात दिसत असणाऱ्या अनेकविध गोष्टी, आदी मध्यांतरहित असे विश्वरूपाचे स्वरूप, त्यातील आश्चर्यचकित करणाऱ्या गोष्टी, त्या रूपाची भयानकता वर्णन करून सांगत आहे. नंतर त्याने प्रार्थना व स्तवनही केलेलं आहे. अर्जुनकृत वर्णनातील या पहिल्या श्लोकात अर्जुन आपल्याला विश्वरूपात सर्व देव, स्थावर जंगमादी भूतविशेषांचे सर्व समुदाय, कमळात बसलेला ब्रह्मा, सर्व ऋषी व दिव्य नाग पाहत असल्याचं सांगत आहे. ज्ञानदेवांचा अर्जुन आपल्या प्रतिक्रियेला सुरुवात करून प्रथम श्रीकृष्णांचे स्तवनच करीत आहे. श्रीकृष्णांनी आपल्याला विश्वरूप दाखवले. आपण सर्वसामान्य असूनही विश्वरूप पाहण्याची योग्यताही आपल्याला दिली, म्हणून तो श्रीकृष्णांचा जय जयकार करत आहे. आपण ज्याला आपला सखा म्हणत होतो ते श्रीकृष्ण सर्व सृष्टीलाच आश्रयभूत असल्याचं त्याला जाणवून गेलं. त्यामुळे त्याला आत्यंतिक समाधान झालेलं आहे. त्याला विश्वरूपाच्या शरीरावर
अनंत लोक दिसत आहेत. जणू काही मंदर पर्वताच्या आश्रयाने वन्य पशूंचे कळपच राहत असावेत. त्या विश्वरूपातील दृश्यांची अनंतता त्यांनी आकाशातील ग्रहगोलांच्या प्रतिमेने स्पष्ट केली. आकाशात असंख्य ग्रहगण दिसावेत किंवा एखाद्या विस्तीर्ण वृक्षावर असंख्य पक्ष्यांची घरटी असावीत, तसे असंख्य लोक त्याला विश्वरूपात दिसत होते. तिथे त्याला देवांच्या समुदायासह स्वर्गही दिसत होता. अनेक पंचमहाभूतांच्या पंचकड्या दिसत होत्या. एका बाजूला ब्रह्मदेवाचा सत्यलोक तर एका बाजूला शंकरांचा कैलास पर्वतही दिसत होता. पार्वतीसह शंकर एके ठिकाणी दिसत होते तर एका भागात श्रीकृष्ण म्हणजे विष्णूचा विष्णू लोकही त्याला दिसत होता. कश्यपादी ऋषींचे समुदाय, सप्त पाताळही त्याला दिसत होते. ज्ञानदेवांना वाटतं की एखाद्या भिंतीवर अनेक चित्र काढावीत तशी अनेक चित्र त्याला विश्वरूपात दिसत होती. ज्ञानदेवांनी ते विश्वरूप आपल्यासारख्या सामान्यांच्याही चर्मचक्षूंना दिसावं असं चित्ररूप वर्णन केलेलं आहे. या पुढील भाग आपण उद्या पाहू.